असं होतं ना, दिवसभरामध्ये कित्येक वेळा या मोबाईलची गरज आपल्याला भासत असतं. पॉझिटिव्ह कॉल म्हणा या निगेटिव्ह कॉल, या कॉलवरनं म्हणजे या मोबाईलवरनंच आपल्याला येत असतात. मग आपल्याला आपला मोबाईल कसा लकी ठरेल? न्यूमरोलॉजीनुसार आपल्या डेट ऑफ बर्थवरनं आपल्याला लकी नंबर जो आहे आपला, आपण ज्या दिवशी जन्माला आलो आहे तर तो कसा काम करेल. सेकंड, आपण जे विचार करत आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनवर खरंच वॉलपेपर आपल्यावर काम करतो का, याविषयी मी KiranThakur, ज्योतिष्य, न्यूमरोलॉजर, वास्तुतज्ञ आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. बघा, 2025मध्ये भरपूर काही स्वप्न आपली पूर्ण झालेली नाही आहेत. आपण म्हणतो ना, माझी ही इच्छा पूर्णच झाली नाही, मला घर घ्यायचं होतं, मला गाडी घ्यायची होती, मला माझ्या मनासारखं सगळं काही पाहिजे होतं, पण तसं काहीच मिळालं नाही. कामामध्ये स्पीड नाही आहे, मुलं स्टडी करत नाही, मग काय करायला पाहिजे? आज त्याच विषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. कारण मी जेव्हा पण पर्सनली क्लायंटला भेटते या मी कोणाकडे व्हिजिट करायला जाते तर सगळ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात, मग काय करायला पाहिजे. आणि मी नेहमी सांगत असते की तुम्ही जी गोष्ट बघत आहे, जी करत आहे, तेच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काम करतं. म्हणून जसं आता मोबाईल आहे, मी दिवसभरामध्ये बघते, माझं काम याच्यावरतीच आहे सर्व, मग मी काय ठेवायला पाहिजे, माझे काय गोल्स आहे, मला काय पाहिजे, मला इन्कम माझी किती पाहिजे, या 2025मध्ये मला किती इन्कम पाहिजे हे सुद्धा मीच डिसाईड करेल. मग हेच लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्यावर काम करत असतात. म्हणतात ना, तुम्ही जसा विचार करता तसंच तुमच्यासोबत घडत असतं आणि माझा स्वतःचा अनुभव आहे. मग आता न्यूमरोलॉजीनुसार आपला लकी नंबर जर आपण यूज करत असेल, पासवर्ड ठेवत असेल, तर तो आपल्यावर खरंच काम करतो का? तर खरंच, जसं एक्झाम्पल 15/9/1991 ही जन्मतारीख आहे. मग जो पहिला दिवस आहे 15 तारीख, ते याची बेरीज करा, 5 आणि 1 6 होतं. या व्यक्तीची 6 जो हा आकडा आहे हा लकी नंबर आहे. मग त्यांनी मोबाईलवरती पासवर्ड म्हणून 6 ठेवू शकतात. मग आता 6 कसा ठेवायचा, तुम्हाला 4 वेळा प्रेस करावं लागेल. आता कोणाच्या जन्मतारीखमध्ये 1/9/1991 असेल तर त्यांनी एकच ठेवायचा, कोणाचा 10 असेल तर 0 नाही, मग 1 येतो आकडा, तोही त्यांनी ठेवला तरी चालते. 1 ते 9 पर्यंत न्यूमरोलॉजीमध्ये अंक असतात. मग याच्यामध्ये तुमची जी जन्मतारीख आहे, ज्या फर्स्ट तारखेला तुम्ही जन्माला आलेला आहे, त्याची जी बेरीज होणार तेच तुमचं भाग्यांक. ओके, आता सेकंड आपलं काय राहणार आहे की आपलं टार्गेट काय, आपल्याला काय पाहिजे. जसं सुख समृद्धी वैभव, आणि मला अत्यंत लक्ष्मी माता खूप आवडतं, एकदम छान की सुख समृद्धी वैभव घेऊन येतं, Prosperity आहे, बंडल्स आहेत तिच्याकडे, आणि सर्वात मेन म्हणजे असं म्हणा की तिला बघितल्या बघितल्या प्रसन्न वाटतं. जर तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहे, मी तुम्हाला म्हटलं की हे एवढे पैसे तुमच्या अकाउंटला आले, किती छान वाटेल ना. त्याच प्रकारे मेहनत तर करत आहे पण लक्ष्मीची पण साथ पाहिजे. तर ज्यांना वाटतं की मी पैशांसाठी खूप चणचण मला भासत आहे, अशा व्यक्तींनी बसलेल्या लक्ष्मीचा वॉलपेपर लावायचा. सेकंड, खूप जण काम तर करत आहेत पण कामामध्ये स्पीड नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, कामं ठप्प पडलेली आहे, मुलं स्टडी करतात पण त्यांच्यामध्ये आळस आहे. अशा लोकांनी मोबाईलवर, लॅपटॉपवर 7 घोडे स्पीडमध्ये धावत आहे असा वॉलपेपर लावा. त्याच्यामध्ये फक्त मधला जो घोडा आहे तो व्हाईट असला पाहिजे, बाकीचे ब्राऊन. थर्ड, खूप जण म्हणतात की मनासारखा साथीदार मिळत नाही, या मिळाला तर आमचं पटत नाही. तुमचं कपल फोटो ज्याच्यामध्ये तुम्ही खूप हॅपी आहे तो सुद्धा तुम्ही वॉलपेपर लावू शकता. या तुम्ही जिथे झोपत आहे, ज्या रूममध्ये तुम्ही आहे, तुमच्यासमोर तुम्ही तुमचा फोटो लावा, म्हणजे तेव्हा क्लिक होईल की अरे आपण इथे फिरायला गेलो होतो, हा तेव्हाचा फोटो आहे. Happiness येईल ना चेहऱ्यावरती. त्यानंतर खूप जण म्हणतात कामामध्ये अडथळे येतात, जसे बिल्डर लोक येतात, काही मार्केटिंगवाले लोक येतात की मनासारखं काहीच होत नाही आहे, काय करावं की पूर्ण बिझनेस ठप्प बसलेला आहे. अशा लोकांनी मोबाईलवरती गणपती बाप्पांचा वॉलपेपर लावायला पाहिजे. गणपती बाप्पा संकट दूर करणार आहे, आपल्या कामामधले अडथळे, म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये आधी गणपती बाप्पांना आव्हान दिलं जातं, त्यानंतर कामाची सुरुवात होतं. आता खूप जणांचं असं पण असतं की कोर्ट कचेरी चालू आहे, मनासारखं होत नाही, हॉस्पिटल लागलेलं आहे मागे, भरपूर काही गोष्टी निगेटिव्ह होत आहे. अशा लोकांनी आपल्या मोबाईलवरती उडता मारुती हातामध्ये पर्वत घेऊन उडत आहे असा वॉलपेपर लावून द्या, तो सुद्धा काम करेल. खूप जण म्हणतात की आमचे कामच होत नाही आहे, आम्ही काय करायला पाहिजे, मनासारखं होत नाही. तर हनुमानजी संकटमोचक आहे, संकट दूर करणारे आहे. त्यांनी रामजींना त्यांची सीता दिली होती है ना, संकट दूर करणारे आहे, संजीवनी हातात घेऊन उडाले होते. या प्रकारे जेव्हा तुम्ही वॉलपेपर लावणं सुरू करता तर तुम्हाला तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतो. आणि शाळेची मुलं असतात, कॉलेजची असतात, जे एज्युकेशन करत आहेत त्यांना Motivation असे स्पीच असतात, या तुम्ही असे म्हणा अशी म्हण असतात, थॉट्स, त्यांना ते जर रोज ते वाचत असेल तर त्यांना काय म्हणतात ना, एक दिशा मिळत असतं. मग त्याच प्रकारे आपण जेव्हा शाळेमध्ये शिक्षण करत होतो, जेव्हा छोटे होतो तेव्हा, तर शाळेमध्ये गेल्या गेल्या ना पाटीवरती थॉट्स राहायचा, मग तो वाचल्यानंतर असं क्लिक व्हायचं की नाही, आपल्याला आपल्या जीवनामध्ये असा बदल करायचा आहे. जर तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये, निगेटिव्हिटीमध्ये आहे तर तुमच्या मोबाईलवरती स्वामी विवेकानंदाचे खूप सुंदर थॉट्स आहेत तसा वॉलपेपर लावणं सुरू करा. तुम्हाला ते पण खूप चांगलं वाटेल मनाला की नाही, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही लावा. फक्त पाणीचा वॉलपेपर लावू नका, मोठं पर्वत ते लावू नका, कारण आपल्याला जे पाहिजे ते आपल्या मोबाईलवर असलं पाहिजे. MPSC, UPSC वाले आहे तर तुम्ही तुमचे थॉट्स जे आहे जे स्वामी विवेकानंदांचे आहेत, या भरपूर काही लेखक आहेत काही काही, त्यांचे पण खूप चांगले थॉट्स आहेत, ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा, आपण जेव्हा हिलिंग पॉवरने कोणती गोष्ट करत आहे आणि पॉझिटिव्हिटीने करत आहे तेव्हाच ह्या गोष्टी काम करतात. पण प्लस मेहनतसुद्धा करायची आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की सकारात्मकता खूप चांगली गोष्ट आहे, फक्त आपल्याला ती आपल्यामध्ये आणावं लागेल, रुजवावं लागेल, तेव्हाच त्याचं म्हणतात ना, त्याचं फळ आहे ना ते तुम्हाला दिसतं काही दिवसामध्ये. पण तेवढी तुमच्यात गट्स असले पाहिजे की नाही, मी पण मानत आहे म्हणून माझ्यासोबत घडत आहे. धन्यवाद.